चांगलं आयुष्य जगत होतो. बघितलं, आता पूर्णपणे लॉक केलाय आपल्याला. हम्म, आता तीन महिने इथेच राहावं लागेल. हा विचार करूनच डोकं फिरायला लागलाय.
अरे यार, तीन महिन्याचीच तर गोष्ट आहे. बघता बघता वेळ कसा निघून जाईल कळणार सुद्धा नाही. डोंट वरी यार.
आवाजाचा काहीच प्रश्न नाहीये, पण जेव्हा जेवणाचा विचार करतो ना, मला भीती वाटते तेव्हा.
जेव्हा पहा तेव्हा जेवण जेवण जेवण.
हं, हं,
नेहमी तुला जेवणाची चिंता असते.
हं.
अरे रुपन, तुझ्या मामानं इकडे का घर बनवलं?
हां? <laughs> मामाचा जन्म इथलाच आहे रे. म्हणूनच रे भाऊ, स्वतःच्या जागावर एक घर बनवण्याचं स्वप्न पाहिलं आणि बनवून टाकलं.
ओ.
मग सध्या परिवारासोबत विदेशात सेटल झालेत.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही पाहिलं? आता हे घर आपल्या कामी येत आहे ना? <laughs>
अरे यार, तुझे मामा परदेशी काय करतायत?
काही विशेष नाही रे. माझे बाबा एक्सपोर्ट करतात आणि माझे मामा तिकडे इम्पोर्ट करून डिस्ट्रीब्यूट करतात.
हं. हो, तुझ्या वडिलांसारखेच तुझे मामा अगदी श्रीमंत आहेत.
अ? अरे ऐक, तुझे बाबा पण श्रीमंत नाही आहे का? आणि त्याचे वडील काय मार्केटमध्ये मजदुरी करतात का?
ए, एक सांग, तू नको त्या गोष्टी का करतोय रे? मी आधीच खूप टेन्शनमध्ये आहे. रोज तीन महिने पोलीस स्टेशनात जाऊन साईन करायचंय. आज आमची हालतच बिघडली. आम्ही रोज असं कॅबची वाट नाही पाहू शकत. या व्यतिरिक्त आता जेवणाचा प्रॉब्लेम. अरे केव्हापर्यंत आपण ऑनलाईन जेवण मागूया?
ठीक आहे भाऊ, नक्की करायचं तर काय?
स्वयंपाक करणारा कोणी सापडला तर बरं होईल. आणि कपडे पण धुवायचेत. जवळ कुठे धोब्याचं दुकान असेल तर सांग मला.
हम्म.
आणि ऐक, तसंच रोज पोलीस स्टेशनात जायला एका कॅबची व्यवस्था कर आणि शिवाय घरच्या कामांसाठी एका मोलकरणीची व्यवस्था कर.
हम्म.
अरे कोण येईल तीन महिने काम करण्यासाठी?
हं?
अ, अ, ठीक आहे भाऊ, it's okay.
हं.
आपण ट्राय नक्की करूया. अ?
हं?
हं? अ?
हं?
अ, ठीक आहे, मीच जाऊन बघतो.
हं.
त्रास द्यायला यांना मीच भेटलोय आता. अ? हं. काय हवंय?
इथे काही काम मिळेल मला?
काम? इथे काही कामवाम नाहीये, चला जा इथून.
हं. हं, हं.
हं, हं.
बेटा, जरा तू घरी कोणाला विचारून सांग ना.
का तुझ्या लेखी माझी काहीच किंमत नाहीये का? काम वगैरे काही नाही आहे, चल जा इकडून. माहीत नाही कुठून कुठून येत असतात.
हं. ए, इथेच आहात का? अरे बापरे!
हं, हं. कोण होतं तिकडे?
कोण होतं तिकडे?
माहीत नाही, कुठली तरी बाई होती. घरकामासाठी विचारायला आली होती. मी नाही म्हणून पाठवून दिला.
अरे तुझी तर अक्कल घाण ठेवली आहे का तू? आत्ता आपण मोलकरणीबाबत बोलत होतो ना?
वेडा कुठला.
काम शोधायला आली ती आणि तिला तू हाकललं.
हो भाऊ.
आता जा आणि जा शोधून ये तिला.
अ?
अरे जा ना.
याच्यात ठीक आहे, जातो.
प्रत्येक गोष्ट चांगली करतो, इकडेच गडबड करायची होती याला.
तो तसाच आहे.
जरा स्वतःबद्दल सांगा.
माझं नाव रंजिता आहे. मी जवळच एका गावात राहते. थोडे दिवसाआधी मी शेतात काम करत होती, पण ते काम माझ्या लायकीचं नव्हतं. मला नोकरी मिळेल या आशेने आली आहे मी इथे.
आम्हाला मोलकरीण हवी आहे, ते पण फक्त तीन महिन्यांसाठी.
आ? हे काय चक्कर आहे तीन महिन्याचं?
याच्याशी तुमचं काही घेणं देणं नाहीये. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर सांगा. यासाठी काही पैसा लागला तर आम्ही देऊ.
ठीक आहे, मी तीन महिने काम करून घेईल.
हम्म, इकडेच राहून काम कराल की घरून परत येऊन काम कराल?
माझं घर जवळच आहे. मी रोज घरी जाईल.
ठीक आहे. अच्छा ऐका, सकाळी टिफिन, दुपारी लंच आणि रात्री डिनर, आणि या व्यतिरिक्त कपडे धुणं, घरचे कामं करणं, आठवड्यातून एकदा वॉशरूम पण स्वच्छ करणं.
हं. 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 हं.
ठीक आहे ना?
ठीक आहे ना. जसं तुम्ही म्हणाल तसं करून देईल. केव्हापासून येऊ कामावर?
आजपासूनच कामाला लागा.
ठीक आहे.
हम्म.
स्वयंपाकघर कुठे आहे?
तिकडे आहे जा. काय बनवणार आहात?
तुम्ही जे म्हणाल ते मी बनवून देईल.
अं,
अ, बघा, तुम्ही चिकन बनवू शकता आज.
हं. इथे बाजूला एकही चिकनचं दुकान नाहीये.
हम्म.
इथे बाजूला एका गल्लीत तिथे एका घरात गावरानी कोंबडी मिळते. मी तिथून आणून बनवून देते.
हम्म. हम्म, ठीक आहे. हम्म, हे ठेवा.
ठीक आहे, मी चिकन घेऊन येते.
अरे यार, जेवणात अडचण येईल मला असं वाटत होतं, पण आपलं नशीब चांगलं आहे. स्वयंपाक करण्यासाठी एक मोलकरीण मिळाली आहे. आता जाऊन समाधान मिळालं.
हो नक्कीच. मी हाच विचार करत घाबरत होतो की तीन महिने हॉटेलचंच जेवावं लागेल. चांगलं झालं, कुठली बाई तर मिळाली.
अरे यार, हे काम तर झालं. उद्या पोलीस स्टेशनला जायला गाडी तयार करतो मी आता.
हम्म.
हं, हं, अ? हां, हॅलो, मोती बोलतायत का?
बोलतोय.
अ, उद्यापासून मला तीन महिन्याची एक गाडी हवी आहे.
कुठे जायला सर? लोकली का?
हो, इथे सकाळी नऊ वाजता शार्प यावं लागेल तुम्हाला.
ओके सर, तुम्ही लोकेशन पाठवा, मी शार्प पोचतो.
हां, thanks Moti.
Okay sir.
अरे यार, कार रेडी आहे.
हो, रेडी आहे.
अरे चिकन कुठे गेलं?
तिथेच साफ करून कापून घेऊन आली आहे मी.
अच्छा अच्छा.
अ, हां. हं.
अरे भाऊ,
हं.
फिगर मस्त होती ना?
<laughs> तीन महिने हालत खराब होईल हा विचार केला होता.
<laughs>
काही हरकत नाही. सध्या थोडं मनोरंजन झालं तर काय हरकत आहे?
ए भाऊ ऐका, आधीच एक अडचण डोक्यावर आहे, अजून एक अडचण डोक्यावर नका आणू. चुपचाप झोपा.
हं.
हम्म.
ओहो.
उगाच काही डोकेदुखी नका आणू. उंदरासारखा आहे हा पूर्ण.
हं.
हं.
हं. हं.
हम्म. हां? हम्म. आ?
हं.
थोडी तहान लागली आहे. किचनमध्ये जाऊन पाणी घेऊन येतो.
हं.
अ, आह. अ. हं. तुमचं नाव काय?
रंजिता.
ओ, हां, मस्त आहे हा. छान नाव आहे हा. <laughs>